कुठे प्रवेश करतात कोण, पण मी आपल्याला अजूनही सांगेल की आता दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागण्याच्या आधी किंवा नंतर सुद्धा आपल्याला दिसेल की खूप अनेक लोक हे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटामध्ये असतील किंवा अजितदादांच्या गटामध्ये असतील या ठिकाणी येतील.
अनेक मोठे नेते की ज्यांचा आपण विचारही करू शकत नाही ते महायुतीत प्रवेश करतील, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. रवींद्र वायकर यांच्याबद्दल मला माहिती नाही, मात्र येत्या एक दोन दिवसात आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर इतर पक्षातले मोठे नेते भाजपमध्ये, शिंदे गटात तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत येतील. अनेक मोठे नेते की ज्यांचा आपण विचार करू शकत नाही असे मोठे नेते लाईनमध्ये आहेत, त्यामुळे आता कोणी आलं तर आश्चर्य वाटू नये.
खूप मोठी नावं या संदर्भामध्ये आता लाईनीमध्ये आहेत. कोणी आलं तरी आपल्याला या संदर्भात आश्चर्य वाटायला नको.
भास्कर जाधव हे नेहमी पक्ष बदलत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलावं?
ठाकरे भास्कर जाधवांनी पण खंत व्यक्त केली आज भाषणामध्ये. त्यांनी म्हटलंय की मला दोन हजार एकोणवीसमध्ये मंत्री करायला हवं होतं आणि ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस किमान गटनेता तरी करायला हवं होतं, अशी खंत भास्कर जाधवांनी व्यक्त केली आज भाषणामध्ये.
जेवढ्या जोरात बोलतात तेवढ्या जोरात ते पक्ष बदलत असतात. आता त्यांना उपरती झाली की माझ्यावर अन्याय झाला. भास्कर जाधव यांच्याबद्दल बोलणं फार संयुक्तिक होणार नाही.
भास्कर जाधव भास्कर जाधव अनेक पक्ष बदलतात, नेहमी पक्ष बदलत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलावं?
मात्र ते कधीही कुठल्याही पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले नाहीत, ते नेहमी पक्ष बदलत राहिले.
ते जेवढ्या जोरात बोलतात तेवढ्या जोरात पक्ष ते बदलत असतात.
उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं असं मी म्हणणार नाही, मात्र फार नैराश्यात असल्याने ते अशा पद्धतीने बोलतायत.
आता त्यांना सुप्रती झाली की मला त्यावेळेला अन्याय झाला, त्यावेळेला अन्याय झाला. पण मला असं वाटतं की त्यांच्याबद्दल मी काही फार बोललं तर संयुक्तिक होणार नाही.
असं जर कोणी माणूस देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलत असेल तर त्यांच्याबद्दल काय बोललं पाहिजे? लोक त्यांचं राज्यात काय किंमत करतील?
पण भास्कर जाधव काही असे काही कुठे एकनिष्ठ नाही आहेत, ते तेही पक्ष बदलतच राहिलेले माणसं आहेत.
तुमच्याबद्दल आम्ही बोललं तर तुम्हाला कसं वाटेल? आम्हालाही चार शब्द बोलता येतात. थोडेफार लेवलची शिल्लक आहे की धरूनच त्यांनी बोललं पाहिजे.
रवींद्र ठाकूरांनी फडणवीसांवर टीका केली. त्यांनी असं म्हटलंय की फडणवीसांना तर लग्नात पण बोलवलं नाही पाहिजे, पंचवीस पोळ्या खातील, नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडण झालं ते कमी करणार नाही, अशी टीका केली.
ज्यांनी जी पातळी आहे ती सांभाळली पाहिजे. असं काही बोलाल तर लोक तुम्हाला हसतील, तुमच्याबद्दल लोक वेडवाकडं बोलतील. संजय राऊत यांच्याबद्दल आता मी काय बोलावं?
काय बोलावं उद्धव ठाकरेबद्दल?
आता त्यांच्याकडे कोणीही राहिलेलं नाही.
त्यांचं मला असं वाटतं की फार आता संतुलन मी म्हणणार नाही, पण नैराश्यातून सगळे बोलतायत.
त्यांच्याकडचे पाच पन्नास जे आहेत ते आमच्यासोबत आहेत. पाच सुद्धा लोक तुमच्यासोबत राहणार नाहीत, तरीही तुमची मस्ती रग अजूनही जात नाहीये.
म्हणजे आता जर असं जर कोणी माणूस बोलत असेल देवेंद्रजीबद्दल तर त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे?
आपण स्वतःच सांभाळायला पाहिजे.
आणि लोक त्यांच्या राज्यामध्ये काय किंमत करतील?
ज्या चुका झाल्या आहेत त्याचं आत्मनिरीक्षण परीक्षण केलं पाहिजे.
तुम्ही बोलू नका, पंचवीस पोळ्या खातील, पन्नास पोळ्या खातील, ते बोलणं झालं का?
हे सर्व सोडून तुम्ही कचऱ्यांचे डंपर गेले, गटारीतली घाण गेली असं बोलताय, त्याच्यामुळे तुमच्यासोबत कोणी राहिलेलं नाही.
आता तुमच्याबद्दल आम्ही काही बोललो तर तुम्हाला कसं वाटेल? आम्हाला चार गोष्टी बोलता येतील तुमच्याबद्दल, पण मला असं वाटतं की त्यांची थोडी आहे थोडीफार लेवल आता अजूनपर्यंत, त्यांनी ती लेवल धरूनच बोललं पाहिजे.
तुम्ही जी नावं सांगताय ते सुद्धा लोक आमच्याकडे येत आहेत. त्यांच्या कुळी एक त्यांच्याकडे कोणी राहिलेलं नाही, त्यामुळे त्या बिचारांचा तोल बॅलन्स गेलाय.
ती त्यांची थोडी पातळी जी आहे ती त्यांनी सांभाळली पाहिजे, अन्यथा उगाच शब्द काही बोलायचं तर लोक तुम्हाला हसतील, लोक तुमच्याबद्दल वेडवाकडं बोलतील उद्धवजी.
सकाळपासून कुठेतरी वेडवाकडं बोलायचं, प्रसिद्धी मिळवायची एवढंच त्यांचं काम राहिलं. येत्या निवडणुकीमध्ये त्यांचे सर्व साफ होईल. आपण जसं म्हणतो तोंडी लावायला लोणचं ते सुद्धा उरणार नाही.
संजय राऊतांनी पण टीका केली भाजपबरोबरचे दोन कचऱ्याचे डंपर आले, त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भाजपच्या हातातून निसटतोय.
सर्व उभाटाचा फपुटा होणार आहे. आता दिल्लीवरून फोन आला तर लाऊडस्पीकरवर बोलतील का? संजय राऊत यांचं खरंच डोकं ठिकाणावर आहे का? या माणसाचा आता खरंच इलाज केला पाहिजे.
काय त्यांनी निवडणूक
आता तुम्हाला जर उद्धवजींचा फोन आला तर तुम्ही माईकवर बोलणार आहात का?
आता मला कळत नाही राऊतांबद्दल काय बोलायचं आता मी?
हा बोला उद्धवजी, काय सांगा, कुणाला तिकीट द्यायचं?
कचऱ्याचे डंपर तुमच्याबरोबर कोणीच राहिलेलं नाही, जे राहिले ते तर आता सगळे माझ्या मते पन्नास पंचावन्न पैकी पाच जण राहणार नाहीत.
साधा जनरल नॉलेजचा विषय आहे. फडणवीस इकडे बघितलं तरी का बघितलं, तिकडे असलं तरी हा माणूस घाणेरडी टीका करतो. मला वाटतं हे वैफल्यग्रस्त झालेत.
आणि तुम्ही तरी पण तुमची मस्ती जात नाही, तुमची रग अजून जात नाही.
या दोघा तिघा माणसांचा निवडणुकीनंतर खरंच इलाज करावा लागेल.
आपण जरा सांभाळलं पाहिजे. आपल्या चुका काय झाल्या ते
रवींद्र वायकर हे शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत.
कन्फर्म आहे का मला माहीत नाही, म्हणजे या बाबतीमध्ये मला माहीत नाही वायकर कुठे प्रवेश करतात कोण, पण मी आपल्याला अजूनही सांगेल की आता दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागण्याच्या आधी किंवा नंतरसुद्धा आपल्याला दिसेल की खूप अनेक लोक हे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटामध्ये असतील किंवा अजितदादांच्या गटामध्ये असतील या ठिकाणी येतील.
हो, करतायत.
खूप मोठी नावं या संदर्भामध्ये आता लाईनीमध्ये आहेत. कोणी आलं तरी आपल्याला आता या संदर्भामध्ये आश्चर्य वाटायला नको.
ठाक भास्कर जाधवांनी पण खंत व्यक्त केली आज भाषणामध्ये. त्यांनी म्हटलंय की मला दोन हजार एकोणावीसमध्ये मंत्री करायला हवं होतं आणि ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस किमान गटनेता तरी करायला हवं होतं, अशी खंत भास्कर जाधवांनी व्यक्त केली आज भाषणामध्ये.
भास्कर जाधव भास्कर जाधव अनेक पक्ष बदलतात, नेहमी पक्ष बदलत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलावं? ते जेवढ्या जोरात बोलतात तेवढ्या जोरात पक्ष ते बदलत असतात. आता त्यांना सुप्रती झाली की मला त्यावेळेला अन्याय झाला, त्यावेळेला अन्याय झाला, पण मला असं वाटतं की ग त्यांच्याबद्दल मी काही फार बोलणं काही संयुक्तिक होणार नाही, पण भास्कर जाधव काही असे काही कुठे एक एकनिष्ठ नाही आहेत ना, तेही पक्ष बदलतच राहिलेले माणसं आहेत.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली. त्यांनी असं म्हटलं की फडणवीसांना तर लग्नात पण बोलवलं नाही पाहिजे, पण पस्तीस पुरणपोळ्या खातील, नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडण लावायला ते कमी करणार नाही, अशी टीका ठाकरेंनी केली आहे फडणवीस.
आता काय बोला उद्धव ठाकरेबद्दल, त्यांचं मला असं वाटतं की फारच आता संतुलन मी म्हणणार नाही, पण नैराश्यातून सगळे बोलतायत. म्हणजे आता जर असं जर कोणी माणूस म्हणत असेल देवेंद्रजीबद्दल तर त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे? आणि लोक त्यांची राज्यामध्ये काय किंमत करतील? लग्नात बोलू नका, पस्तीस पोळ्या खातील, पन्नास पोळ्या खातील, आता बोलणं झालं का? अरे तुमच्याबद्दल आम्ही काही बोललो तर मग तुम्हाला कसं वाटेल? आम्हाला चार गोष्टी बोलता येईल तुमच्याबद्दल, पण मला असं वाटतं की त्यांची थोडी आहे थोडीफार लेवल आता अजूनपर्यंत, तर त्यांनी ती लेवल धरूनच बोललं पाहिजे. ती उंची त्यांनी थोडी पातळी जी आहे ती त्यांनी सांभाळली पाहिजे, अन्यथा वाटेल तसं काही ओढायचं तर लोकही तुम्हाला हसतील, लोकं तुमच्याबद्दल वेडवाकडं बोलतील. उद्धवजी,
संजय राऊतांनी पण टीका केली बुवा. आज म्हटलं की भाजपबरोबर जे दोन कचऱ्याचे डंपर आले त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भाजपच्या हातातून निसटतोय, म्हणून लोक म्हणतायत की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातून निवडणूक लढवली पाहिजे.
आता मला कळत नाही राऊतांबद्दल काय बोलायचं आता मी. कशाचे डंबर, तुमच्याबरोबर कोणीच राहिलेलं नाही, जे राहिले ते तर आता सगळे म्हणजे तुमच्याबद्दल पन्नास पंचावन्नपैकी पाच जणं राहणार नाहीत, आणि तुम्ही तरी पण तुमची मस्ती जात नाही, तुमची रग अजून जात नाही. आपण जरा सांभाळलं पाहिजे, आपल्या चुका काय झाल्या त्याच्यावर आपण थोडंसं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ते दिलं सोडून आणि हे कचऱ्याचे डंपर गेले, हे याचे डंपर गेले, गटारीतली घाण गेली, उकिरड्यावरची घाण गेली. मला वाटतं तुमच्याकडे कोणीच राहिलेलं नाही आता, कोणीच राहिलेलं नाही. आता तुम्ही आज जे नावं सांगतायत ते सुद्धा आमदार इकडे यायला तयार झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता बिचाऱ्यांचा खरं म्हणजे तोलच गेलेला आहे, त्यांचा बॅलन्स गेलेला आहे. सकाळपासून मग काहीतरी वेडवाकडं बोलायचं, घाणेरडं बोलायचं, कुठेतरी वेडवाकडं बोलून प्रसिद्धी मिळवायची, एवढंच त्यांचं तर काम राहिलेलं आहे.
वार
आपण येत्या एक निवडणुकीच्या निकालामध्ये ते सुद्धा सगळे साफ होतील. तुम्हाला म्हणजे कुठे ते बघायला दिसणार नाहीत, नावाला सुद्धा <laughs> तोंडी लावायला आपण म्हणतो की लोणचं गिंचं असतं, तसं सुद्धा मला वाटतं उबाठा कुठे त्या ठिकाणी दिसणार नाही. सगळं उबाठाचा फपुटा होणार आहे.
होय का, वारजेला कार्यक्रम सुरू असताना फडणवीस कोपऱ्यात जाऊन बोलले, तर वारजेला कार्यक्रम सुरू असताना व्यासपीठावर फडणवीस कोपऱ्यात जाऊन फोनवर बोलले, तर त्याच्यावरून पण संजय राऊतांनी म्हटलं की मर्द पाहिजे, मर्दाने समोरून बोललं पाहिजे होतं फोनवर, कोपऱ्यात जाऊन बोलायची काय गरज होती बॉस.
हम्म हम्म आता समजा दिल्लीहून एखादा फोन आला तर ते काय लाऊडस्पीकरवरून बोलणार आहेत का नेत्यांशी? त्यांचं डोकं ठिकाणार आहे का? या राऊतांचं डोकं ठिकाणार आहे का? या माणसाचा खरा इलाज केलाच पाहिजे आता. हां, त्याच्या डोक्याचा इलाज केला पाहिजे. आता एखादा फोन आला तर तुम्हाला समजा उद्धवजींचा कुठल्या कार्यक्रमात फोन आला तर तुम्ही काय काय माईक लावून बोलणार आहे का? बोला उद्धवजी कसं करायचं म्हणून, कोणाला तिकीट द्यायचं, काय करायचं म्हणून. साधं जनरल नॉलेज आहे. मला वाटतं देवेंद्रजींनी म्हणजे काही केलं नुसतं इकडे बघितलं तरी का बघितलं, तिकडे बघितलं हसले तरी पण काय घाणेरडे काही टिप्पणी करतात, स्माईल केलं तर तरी पण टिप्पणी करतात. मला कळतच नाही या माणसांचं काय करावं. मला वाटतं हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, यांचा इलाज करावा लागेल. तुम्ही बघा निवडणुकीच्या निकालानंतर यांचा दोघा तिघांचा इलाजच करावा लागणार आहे.
शासनाच्या शासनाच्या निधीमधून करणार का?
जी चला बस झालं.
आपलं बोल.